सातत्यानं आपल्या समोर असलेले अजितराव पाटील आप्पा, शिवाजीराव क्षीरसागर, शांतीलाल पाटील तात्या, रहिमतपूरचे माजी विश्वनाथराव मोरे, रवी अशोकराव पवार, सविताताई साळुंके, अविनाश माने तात्या, बालाजी गाडगे, सतीशराव गायकवाड, दिलीपराव मोरे, वसंतराव भोसले, जितेंद्र भोसले, दिलीपराव कदम आबा, बाळासाहेब जाधव पाटील, शशिकांत भोसले, संजय चव्हाण, उत्तमराव मोरे, ज्ञानेश्वर जाधव सरपंच साठेवाडी, सतीश भोसले, किरण जाधव, ईश्वर गायकवाड, पांडुरंग भोसले, चेअरमन गाडगे, गोरख काळे, जनक रते, संजय जाधव, अप्पाजी कदम, दिलीप दळवी, अजित पवार, चक्रधर जाधव. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले आपला सर्वांचेच मार्गदर्शक ज्येष्ठ पांडुरंग बुवा, त्याचप्रमाणे भरत काका गायकवाड, संभाजीराव गायकवाड, या ठिकाणी उपस्थित असलेले या ठिकाणी उपस्थित असलेले आपले उमेदवार लक्ष्मीताई गायकवाड, कांतीलाल पाटील तात्या, त्याच पद्धतीनं रमेशराव माने, राहुल निकम, उपस्थित सर्व या परिसरातून आलेले सर्व गावचे सर्व प्रमुख मंडळी, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, आज या ठिकाणी आपल्या कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं आपण प्रचाराची सभा घेतली आहे आणि यामध्ये आता सर्वांनी अतिशय सखोल अशा प्रकारचं मार्गदर्शन केलं. वाठार किरोली हे गाव आणि परिसर हे राजकीय दृष्ट्या अतिशय सक्षम आहे आणि त्यामुळे आपल्याला याहीपेक्षा जास्त काय सांगावं अशा प्रकारची परिस्थिती. या निमित्तानं आपल्याला भेटत असताना मी काही गोष्टीचा उल्लेख जरूर करतो की प्रामुख्याने मी अनेक गावामध्ये फिरत असताना लोकांशी हितगुज केलं आणि ते करत असताना नव्याण्णव टक्के लोकांची एक अपेक्षा आहे की आमचा ऊस हा वेळेवर जात नाही, लवकर जात नाही. त्याचे कारण काय तर त्यामध्ये एक तर कारखान्याच्या विस्तार वाढीला वेळ होत गेला, कारण सत्त्याण्णव घटना दुरुस्ती आली, त्यामुळं चौदा सालाच्या अगोदर आपले विस्तार वाढीला परमिशन मिळू शकली नाही. चौदा ते एकोणीसला भाजप सेने सरकार आलं, त्या काळामध्ये सुद्धा आपल्याला परमिशन मिळालं नाही. आणि पाचव्यांदा आपण मला विधानसभेवर दिलं तेव्हा आदरणीय पवार साहेबांनी माझ्यावर या राज्याचं सरकारवर विभागाची जबाबदारी दिली आणि मग आपल्याच कारखान्याची परमिशन आपणच त्याला मान्यता दिली आणि या कारखान्याच्या विस्तारवाढीची मार्ग हा सुरू झाला.
त्याच्यापूर्वी मी तुम्हाला एवढं सांगतो की चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरला आपला हंगाम पहिला झाला. आदरणीय चव्हाण साहेबांच्या विचारात कारखाना उभा राहिला. आदरणीय पी डी पाटील साहेबांच्यावर सर्व जबाबदारी सोपवण्यात आली. आणि चव्हाण साहेबांनी एक गोष्ट केली की निव्वळ कराड तालुक्याला हे कार्यक्षेत्र न राहता शेजारचे तालुके घेतले पाहिजे भूमिका ठेवली. आणि त्यामध्ये एक जुना खानापूर तालुका की ज्या तालुक्यामध्ये छप्पन गाव आहे, आदरणीय चव्हाण साहेबांचं जन्मगाव आहे तो गाव, तो परिसर, खटाव तालुका, कोरेगाव तालुका, सातारा तालुका की ज्या विभागांना यशवंतराव चव्हाण साहेबांना लोकसभेला सहकार्य केले आहे, एवढ्या भागाचा त्यामध्ये समावेश करण्यात आला. तर त्यावेळी परिस्थिती अशी होती, त्यावेळेला असं होतं की कारखाना असल्याशिवाय लोक ऊस लावत, विहिरीला जर पाणी असलं किंवा स्कीम असेल, त्या बोरचा विषय जर नव्हता तर लोकांचं झाडच होत. आणि मग चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरला आपण पहिला हंगाम घेतला, त्यावेळेस तीन हजार तीनशे पंच्याण्णव हेक्टर नोंद होती. आपण साखरेचं उत्पन्न गणित गणित आपण केलं एक लाख सत्तावन्न हजार पाचशे एकसष्ट टन. हेक्टरी उत्पन्न आपल्याला चौऱ्याहत्तर पॉईंट एकशे ऐंशी टन मिळालं. पंच्याहत्तर शहात्तरला नोंद वाढली पाचशे हेक्टरला तीन हजार आठशे पंच्याहत्तर हेक्टर झाली आणि दोन लाखापेक्षा अधिक दोन लाख दोनशे चौतीस टन गणित झालं. आणि उतारा मिळाला आपल्याला त्या ठिकाणी पंच्याहत्तर टन. आणि चव्हाण साहेब त्यावेळी कारखान्यावर होते आणि त्यांनी त्यावेळी लिहून ठेवलं कारखान्यावर की दोन लक्ष ऊसाचे गणित पूर्ण ज्या दिवशी झाले त्या कारखान्याच्या इतिहासातील महत्वाच्या क्षणी कारखान्यास योगाने भेट देऊ शकतो याचा आनंद आहे. श्री पी डी पाटील व त्यांचे सहकारी संचालक त्यांचे मनापासून अभिनंदन. साखर कारखान्याच्या तज्ञांच्या मते ही कार्यपद्धती उज्ज्वल भविष्याचे द्योतक आहे. चिकाटीने, संयमाने व जाणतेपणाने विस्तार योजनेचा पाठपुरावा करणं आवश्यक आहे. मार्गात अडचणी आहेत, पण अडचणी केव्हा नसतात. माझा विश्वास आहे की श्री पी डी पाटील व त्यांचे सर्व सहकारी या अडचणी मात करतील. या यशस्वी मार्गावर मला मनस्वी आनंद आहे. पुढच्या वाटचालीस संपूर्ण शुभेच्छा. खालील साई यशवंतराव चव्हाण, आठ मे शहात्तर. शहात्तर साली चव्हाण साहेबांनी सांगितलं की विस्तारवाढ करायला पाहिजे. आपण साडेबाराशे कारखाना आपण अडीच हजार टनाचा केला, नंतर पाच हजार टनाचा केला, नंतर साडेसात हजार टनाचा केला. आता हे पन्नास वर्षाची माहिती माझ्याकडे आहे, पण त्यातले एक दोन हंगाम मी आपल्या सर्वांच्या नजरेस सांगतो. बावीसावा हंगाम आपला पंच्याण्णव शहाण्णव झाला. त्यावेळी प्रचंड असं ऊसाचं उत्पन्न होतं आणि प्रचंड असं ऊसाचं उत्पन्न असताना आपला कारखाना चालला. त्यावेळेस जवळजवळ बारा लाख पाच पन्नास हजार सातशे अठ्ठेचाळीस टन गैर झालं आणि दोनशे एकावन्न दिवस कारखाना चालला. आठ जुलैपर्यंत कारखाना चालला. आपल्या जुन्या शेतकऱ्यांना आठवत असेल, आठ जुलैपर्यंत सुद्धा कारखाना चालला, मालक त्या ठिकाणी गेला. पण सहकारी कारखाना असल्यामुळं ऊस संपल्याशिवाय कारखाना बंद करण्याची आपण भूमिका घेतली नाही. हे सहकारामुळे शक्य झालं. पुढे नंतर सातत्यानं ऊसाचं उत्पन्न वाढत गेलं, ऊसाचं उत्पन्न वाढत वाढत गेलं. एक हंगाम मी आपल्याला सांगतो, तेरा चौदाचा चाळीसवा हंगाम, की त्या हंगामामध्ये आपल्याकडे बावीस हजार एक्क्याऐंशी हेक्टर नोंद झाली आणि आपण गणित केलं तेरा लाख अठ्ठावीस हजार सहाशे सोळा टन आणि त्या वर्षी आपल्याला हेक्टरी उत्पन्न मिळालं एकशे तीन टन. त्या वर्षापासून सातत्यानं शंभर टनाच्या वर उत्पन्न आहे. म्हणजे सुरुवातीला साडेतीन हजार टनाची साडेतीन हजार हेक्टरची असलेली नोंद सुरुवातीला पंच्याहत्तर टनाचं असलेलं हेक्टरी उत्पन्न तेरा चौदा सालापासून ते एकशे दहा एकशे सतरा या दरम्यान आहे. म्हणजे साधारणपणे पंचवीस पस्तीस टनानं हेक्टरी उत्पन्न वाढलं. साडेतीन हजारचं बावीस हजार हेक्टर नोंद झाली. म्हणजे ऊस वाढला का नाही? ऊस वाढला आपल्याला कबूल करावं लागेल. हेक्टरी उत्पन्न वाढलं का नाही? आपण सर्वांनी कष्ट केले, हेक्टरी उत्पन्न वाढलं तेही आपल्याला कबूल करावं लागेल. आता नवीन टेक्नॉलॉजी जी आहे, टेक्नॉलॉजी की ज्याच्या माध्यमातून आता एकरी सव्वाशे टन ऊस काढायचं अशा प्रकारची सुद्धा कल्पना ही त्या ठिकाणी आलेली आहे. आणि आता इथून पुढे कमी क्षेत्रामध्ये जास्त पीक घेणं हे मोठं काम होणार आहे. आणि त्यासाठी मग आपण जी विस्तार वाढ करतोय ती विस्तार वाढ आपण योग्य वेळेमध्ये करतोय. थोडा त्रास झालेला आहे, तर भविष्यामध्ये हा त्रास होणार नाही याची खात्री किंवा विश्वास त्या निमित्तानं आपल्या सर्वांना देतो. आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे आपण चांगल्या प्रकारचं काम हे निश्चित करू शकलेलं आहे. आपण वजन काढणे आपल्या अचूक आहे. त्याच पद्धतीनं दराची परंपरा आपली चांगली आहे. आपण दर चांगला दिला, यावर्षी बत्तीसशे चार दिलाय. अनेक आपण पन्नास रुपये त्या ठिकाणी देणार आहोत. मोची डिस्ट्री आपण पन्नास पंचवीस हजार लिटरचे, एक लाख लिटरची नवीन डिस्ट्री आपण उभी केली आहे. त्या डिस्ट्रीचं जे प्लॅन एस्टिमेट होतं ते एकशे बत्तीस कोटी बावीस लाखाचं होतं, पण आपण ती डिस्ट्री एकशे चोवीस कोटी चार लाखामध्ये पूर्ण केली आणि त्याचं जवळजवळ पस्तीस कोटी चाळीस लाखाची कर्जाची परतफेड झालेली आहे. म्हणजे जे काम हातामध्ये घेतले ते चांगल्या प्रकारचं पूर्ण करण्याची भूमिका आपण घेतलेली आहे. आपण कारखान्याच्या वतीनं चांगल्या प्रकारची खतं देतो, त्याच पद्धतीने व्हीएसआयची जी फवारणीची खतं आहेत ती उत्पादन आपण देतो, कंपोस्ट खतं देतो, तागाची बियाणं त्या ठिकाणी देत जातात. त्यामुळे हेक्टरी उत्पन्न सातत्यानं वाढत चाललं आहे.
आता एक प्रश्न झाला की अलीकडच्या काळामध्ये खाजगी कारखाने मोठ्या प्रमाणात झाल्या आणि त्यावर लोकांची थांबायची मानसिकता नाही. पण माझी एक विनंती राहिली मी की ज्यांनी ज्यांनी खाजगी कारखाना ऊस घातल्या त्यांच्या त्या बिलाच्या बाबतीत काय घडले आपण पाहिले नाही. आणि मग सहकार आहे की ज्या सहकारामुळे खऱ्या अर्थानं राज्याचा विकास झाला त्या सहकाराच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे, अशा प्रकारची विनंती या निमित्तानं आपल्या सर्वांना करतो. आपण जो मूळ कारखाना जो आहे त्याचा अडीच हजार टनाचे एक मिल म्हणजे तिथे ऊस गळीत होते आणि बॉयलर हे आपण स्टँड बाय ठेवणार आहोत. जे पंच्याण्णव शहाण्णवच्या दरम्यान आपण जे पाच हजार टनाची जी मिल टाकलेली होती, जो बॉयलर होता त्या पाच हजार टनामध्ये आपण चार मिल होत्या, एक मिल वाढवली आणि एक मिल वाढवून आपण तिथे जवळ सात सव्वा सात हजार टन गळीत करतो. त्याचे बॉयलर वेगळे आहे, त्याचा टर्बाईन वेगळा आहे, तर तो प्लॅन चालू राहणार आहे सात हजार टनाचा. आणि आपण कायदेशीर अकरा हजार टनाचा लायसन्स घेतलेला आहे, पण आपण जो प्लॅन उभा करतो तो पाच हजार टनाचा आहे. ते पाच हजार टनाच्या खाली एक टन सुद्धा गळीत त्या ठिकाणी होणार आहे. सात आणि पाच बारा हजार टन गळीत होणार आहे. आणि हा संपूर्ण प्लॅन्ट आहे हा संपूर्ण नवीन आहे. त्याचे त्या ठिकाणी वजन काटे नवीन आहेत, केन अनलोडर सिस्टीम नवीन आहे, त्याच पद्धतीनं फायबर आंतर नवीन आहे, मिल नवीन आहे, बॉइलिंग हाऊस आधुनिक टेक्नॉलॉजी आहे, शुगर ग्रेडर वेगळा आहे, बॉयलर वेगळा आहे, टर्बाईन वेगळा आहे. शुगर गोडाऊन सुद्धा जो साडेतीन लाख मीटर साडेतीन लाख मीटरचे एक आणि दीड लाखाचे एक असं पाच लाखाचे शुगर गोडाऊन सुद्धा आपण वेगळे केले. म्हणजे पूर्णतः नवीन प्लॅन. आता एक आहे लक्षामध्ये आपण घ्या की कुठलीही गोष्ट करत असताना कर्ज घ्यावं लागतं. स्वतःकडे काय पैसा त्या ठिकाणी राहत नाही कारखान्याकडे, खाजगी असं घ्यावं लागतं. पण कर्ज कुणाला मिळतो? आता कर्जाचा भाव त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केला जातो. कर्ज कुणाला मिळतं की ज्याची समाजामध्ये पत आहे, ज्याचं त्या ठिकाणी ज्याच्या परिसरामध्ये ऊस जास्त आहे त्याला कर्ज मिळतं, ज्याच्या संचालक मंडळाला चांगल्या प्रकारची शिस्त आहे त्याला कर्ज मिळतं. आणि आपण एक लक्षामध्ये घ्या की आपण एक पाच एच पी ची मोटर समजा विहिरीवर टाकली, विहिरीचा काय खर्च आला, पाच एच पी मोटर आला दीड दोन हजार रुपयाची, दोन दीड दोन दीड दोन हजार फुटाची आपण पाईपलाईन केली आणि ती पाईपलाईन केल्यानंतर एकदाच गुंतवणूक केल्यानंतर आपण पस्तीस चाळीस वर्ष ती मोटर वापरतो. ती मोटर काय खराब होत नाही. कधीतरी विहिरीमध्ये तिथे त्या ठिकाणी पाणी अचानक वाढलं, खालच्या तळाला असेल तर मोटर भिजली तर ती शेकायला लागते त्या ठिकाणी, क्वचित काही वेळा शॉर्ट होतो. पण त्या जो आपण मूळ खर्च घातलाय त्या खर्चावर आपण दरवर्षी लाखो रुपये हे कमवतो. तसं कारखान्याचं आहे.
आता आपल्याला मी तुम्हाला उदाहरण सांगतो की आपण कारखान्याला अनेक लिफ्ट इरिगेशन उभ्या केल्या. चलेगावची लिफ्ट इरिगेशन आपण उभी केली पस्तीस वर्षापूर्वी, त्याला खर्च आला दोन कोटी ऐंशी लाख रुपये खर्च आला. यावर्षी सह्याद्री कारखान्याचा ऊस आला त्या चार गावामध्ये, चलेगाव, घाटकरवाडी, शीतळवाडी, भवानी बाजार असतो, त्यामध्ये साधारणपणे सत्तर टक्के ऊस आपल्याकडे आला, तीस टक्के बाहेर गेला. तर त्या सत्तर टक्के ऊसाचा बत्तीसशे चार रुपये अशोभ आपण हिशोब केला तर जो पंधरा कोटीपेक्षा जास्त रक्कम गावात आली. खाजगी गेलेला समजा पाच कोटी धरा, म्हणजे वीस कोटीचं उत्पन्न. गुंतवणूक किती पस्तीस वर्षापूर्वी होती आपली दोन कोटी ऐंशी लाख होती. त्या गावामध्ये वीस कोटी आल्यामुळं लोकांचा दळणवळण वाढलं, लोकांचं आर्थिक जीवन उंचवलं, घरं बांधली, शेती डेव्हलप झाली, मुलं शिकली, मुली शिकल्या. त्याच पद्धतीने गावामध्ये स्थानिक रोजगार निर्माण झाला, गावामधल्या उद्योग व्यावसायिकांना त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचे दिवस आले. तसं कारखान्याचं आहे, एकदा गुंतवणूक केल्यानंतर पुढच्या पस्तीस चाळीस वर्षामध्ये आपण कमी खर्चामध्ये त्या ठिकाणी वेळ करणार आहोत. आता काय होतंय की भाव केला जातो, आता सांगतात की साडेसातशे रुपये कोटीचं कर्ज आहे, कुठला आकडा काढला मला माहित नाही, पण मी म्हणतो साडेसातशे कोटीचं कर्ज असं तुम्ही म्हणताय, तर तुम्ही आमच्या कारखान्याकडे वाकड्या नजरेने का बघता? आमचा म्हणजे आपल्या सर्वांचा कारखाना का बघता? एक आहे की नॅशनल फेडरेशन हा डीपीआर केला तो चारशे अठ्ठेचाळीस कोटी एकवीस लाखाचा होता. प्रत्यक्ष आपण प्लॅन पूर्ण केलेला आहे, त्यासाठी आपण खर्च केला तीनशे चौऱ्याऐंशी आणि हे सात वर्षामध्ये याची कर्जाची परतफेड करायची. हे कशातनं फेड होणार आहे? तर मूळचा जो प्लॅन आहे तो आता टर्बाईनच्या सहाय्याने फिरतो, त्याला जास्त प्रमाणामध्ये बगॅस जाळायला लागतो आणि त्यातून स्टीम तयार करतो. नवीन प्लॅनमध्ये असं आहे की जी ज्या मोठ्या बॉयलरमधून त्या ठिकाणी वीज तयार होणार आहे किंवा स्टीम तयार होणार आहे आणि या विजेच्या सहाय्यानं फायबर जो आहे तो पंधराशे पंधराशे ते दोन मोटर त्याला बसवणार आहे, तो फायबर फिरणार आहे. त्याचप्रमाणे पाचशे मिल आहे, त्या पाचशे मिल इलेक्ट्रिकच्या मोटरच्या सहाय्याने फिरणार आहे. तर मेंटेनन्स कमी, मोडतोड कमी, ऊसामध्ये जास्त साखर त्या ठिकाणी काढली जाईल. बॉइलिंग हा नवीन नवीन आहे, आधुनिक टेक्नॉलॉजीच आहे, शुगर ग्रेडर चांगल्या पद्धतीचे आहे आणि त्यामुळं चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळणार आहे. बगॅसमध्ये जे सेव्हिंग होणार आहे ते जवळजवळ आठ नऊ कोटी आपल्याला दरवर्षी त्या ठिकाणी जास्त मिळणार आहे. त्यामुळे त्या कर्जाची चिंता कुणी करू नका. दुसरं एक आपल्याला सांगतो की आपल्याकडे आता तारणी कर्ज आहे. तारणी म्हणजे कसं की आपली जी साखर तयार झाली आहे त्याच्याकडून आपण जिल्हा बँकेच्या वतीने कर्ज उचलले, ती साधारण नऊ लाख एकाहत्तर हजार शहाऐंशी क्विंटल साखर आपल्याकडे आहे आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेनं त्याचं मूल्यांकन पूर्वी चौतीसशे रुपयाचा पस्तीसशे रुपये जात आहे आणि पस्तीसशे रुपयाच्या त्या ठिकाणी नव्वद टक्के रक्कम दिली जाते, दहा टक्के व्याजाने ठेवली जाते आणि अशी रक्कम केली तर जवळजवळ दोनशे सत्त्याण्णव कोटी पंधरा लाख आपल्याला मिळू शकते.
पण आपण दोनशे एकोणनव्वद कोटी पंधरा लाख त्या ठिकाणी उचलले. आता साखर जात्या छत्तीसशे सदतीसशे रुपये पर्यंत जाते, मग तो वाढावा मिळाला आहे. तो वाढावा मिळाल्यामुळं या साखरेमध्ये सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये पैसे मिळाले. नऊ लाख लिटर साखर आपल्याकडे आहे. पूर्वी आपण साखर जास्त ठेवली होती, त्याचा आपल्याला फायदा निश्चित झाला हे आपण सर्व जाणता. त्याचप्रमाणे इथेनॉलचा साठा आपल्याकडे साधारणपणे वीस लाख शहात्तर हजार सातशे अडतीस लिटर आहे. त्याचा दर आहे साठ रुपये त्र्याहत्तर पैसे आहे. त्याची किंमत उद्या बारा कोटी एकसष्ट लाख होते. त्याच्यावर कुठल्या पद्धतीचे कर्ज नाही, तोही पैसे आपल्याला मिळणार आहे. त्याच पद्धतीने अल्कोहोल जे आपल्याकडे आहे ते बावीस लाख अठ्ठावन्न हजार सातशे एकोणनव्वद लिटर आहे. त्याची अंदाजे किंमत साठ रुपये दराला आहे. तेरा कोटी एकोणऐंशी लाख त्याची किंमत होत्या, त्याच्यावर फक्त दोन कोटीचं कर्ज आहे. आता डिस्ट्रिक्ट बंद आहे, पण आता एक दोन तीन दिवसामध्ये चालू होईल. मोलॅसेस शिल्लक आहे, बॉयलर नवीन आहे, बघ्या शिल्लक आहे. दर दिवशी एक लाख लिटरपेक्षा जास्त आर एस सी काढलं जातं. साठ रुपये आपण त्याचा हिशोब करा, आपल्याला ते जो उत्पन्न मिळणार आहे. आतापर्यंत आपण ऑफिसला डिस्ट्रिक्ट कधी चालवली होती, त्यामुळे या कर्जाची कुणी चिंता किंवा फिकर त्या ठिकाणी करू नये. आता राजकीय दृष्ट्या काही टीका टिप्पणी केली जाते आणि टीका टिप्पणी करत असताना आपण जर बघितलं तर पातळी सोडून लोक बोलतात. पातळी सोडून म्हणजे अरे तुला बोलायचं, काहीतरी बोलायचं त्या ठिकाणी. ठीक आहे, विधानसभेला आपला पराभव झाला, पराभव झाला पण शेवटी आपल्याला नामही देऊन चालत नाही, म्हणून आम्ही सगळे कामाला जातो. कारखाना हे सर्व शेतकऱ्यांच्या जीवनाशी निगडीत अशा प्रकारचं आहे. आणि काही चर्चा केली जाते त्यामध्ये मयत वारसची प्रकरण आपण जे आठ वर्षात केली ते एकोणीसशे एक्क्याऐंशी प्रकरण केली. अकराशे शहाण्णव अशी प्रकरण आहेत की ज्या प्रकरणामध्ये त्यांच्या भावाने सह्या दिलेल्या आहेत, बहिणीने हक्कस्वारपत्र दिलेलं नाही, अशी प्रकरण आहे. कुणाचंही प्रकरण आपण अडवून ठेवण्याची भूमिकाही घेतली नाही आणि त्यामुळे अशा प्रकारच्या अफवा किंवा भूलतापाच्या पासून आपण सर्वांनी सावध राहावं अशा प्रकारची विनंती सुद्धा या निमित्तानं आपणा सर्वांना या ठिकाणी करतो. या निवडणुकीच्या निमित्तानं मी तुम्हाला एवढीच खात्री देतो की वाठार गावानं सातत्यानं चांगल्या प्रकारचं सहकार्य देण्याची भूमिकाही घेतलेली आहे आणि त्यामुळे आपले आप्पा असतील किंवा रघुनाथ गायकवाड असतील, संजय गायकवाड असतील, आमचे दादासाहेब गाडकर बुवा असतील, पोपटराव आमचे सर माजी सरपंच प्रस्ताव केले, डॉक्टर विजय गायकवाड, तुकाराम खामकर, मुरलीधर बाळकृष्ण गायकवाड, दत्तात्रय पाटील, शामराव जाधव, रंगराव शिंदे, लक्ष्मणराव गायकवाड, रमेश बापू पवार, शिवाजी पवार, उमेश निकम, त्याचप्रमाणे त्यांचे सर्व सहकारी भागात आलेले सर्व सहकारी, विशेषतः या ठिकाणी मोहन किल्ला असते संजय गायकवाड, बाळू पाटील, शिवाजी अण्णा, संभाजी भोसले, यशवंत बारावडे, श्रीधर पिंगळे, मधुकर मंडलकर, निवृत्ती बोरकर, सुधीर गायकवाड, संजय वामन गायकवाड, सुरेश निकम, बाळासाहेब भिडे, तुकाराम पाटील, विश्वनाथ जाधव सर्वांनी चांगलं सहकार्य केलं आहे. आणि मी तुम्हाला खात्री देतो की सर्वच कार्यक्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण हे त्या ठिकाणी आहे. ते सर्व तालुक्यामध्ये फिरलेलं आहे आणि सर्व तालुक्यामध्ये फिरत जाताना अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण आपल्या सह्याद्री कारखान्याच्या बाबतीमध्ये आहे. आपल्या जागा या तीनशे पंचवीस एकर जागा कारखान्याच्या क्षेत्रावर आहे. त्याचप्रमाणे सर्व गट ऑफिस आपले स्वतःच्या जागेवर आहे. पार्ले गट ऑफिसची जागा आहे, पण तिथं आपण इमारत बांधलेली नाही. कुसेसावळी गट ऑफिसच्या सदुसष्ट गुंठे जागा आहे, तिथं आपण गट ऑफिस बांधलेलं आहे. त्यामुळे आर्थिकदृष्ट्या आपण निश्चित त्या ठिकाणी सक्षम आहोत आणि या जागा चांगल्या प्रकारच्या इंटॅक्ट ठेवण्याचा प्रयत्न आपण हा त्या ठिकाणी केलेला आहे. आणि हे सगळं करत असताना मी आता या सगळ्या प्रॉपर्टीवर त्या ठिकाणी लक्ष ठेवून असतो. का असतो? तर मी तुमचा विश्वास म्हणून काम करतो आणि तुमचा विश्वास म्हणून काम असताना त्या जागेवर कुणाचं अतिक्रमण होऊ नये, त्या जागा जाऊ नयेत अशा प्रकारची भूमिका सुद्धा मी हे त्या ठिकाणी घेत असतो. आता तुम्हाला मी अजित अप्पांनी सांगितलं की या जागांचा वापर कसा केला जाईल सांगितलं. मला कालच त्या ठिकाणी माहिती काल मी मजूरच्या सभेमध्ये संध्याकाळी बोलणार आहे. कारखान्याची प्रॉपर्टी वाढवण्याचा मी प्रयत्न केला. एक जागा अशी आहे की जे शासकीय योजना होती त्या शासकीय योजनेची स्कीम आपण कारखान्यात ताब्यात घेतली. ताब्यात म्हणजे विकत घेतली. विकत घेतल्यानंतर ते काही काही काळ आपण ती योजना चालवली. नंतर त्या भागामध्ये नागरीकरण झालं. नागरीकरण झाल्यानंतर ती जागा त्या ठिकाणी योजना बंद झाली. त्याचं जॉबवेल, त्याचं इंटेक, ती जागा आपल्या नावावर. जिथं संपेल होतं, जिथे पहिली स्टेप होती तिथली जागा ज्या व्यक्तींची होती त्या व्यक्तींच्याकडून सरकारने अक्वायर केली, त्यांना प्रकरण करून म्हणून न्याय दिला होता. आणि ती जागा आपण त्या ठिकाणी कारखान्याच्या ताब्यामध्ये घेतली, त्याला कंपाऊंड केलेलं आहे. जागा आहे नऊ गुंठे, होली फॅमिली होली फॅमिली स्कूलच्या पाठीमागे त्या ठिकाणी आहे. तिथला दर किती आहे तुम्हाला कल्पना नाही, एवढा दर त्या ठिकाणी. आता जे मूळ मालक आहे ते कारखान्याच्या विरुद्ध कोर्टामध्ये गेले होते. कोर्टाने ही जागा कारखान्याला दिली. आता हे नूतन आमदार महोदय आले, त्यांनी त्याला सांगितलं की एवढी निवडणूक होते, दोन महिन्यात तुमची तुम्हाला जागा देतो. कुणी अधिकार दिला तुम्हाला तो? कुणी अधिकार दिला? शेवटी कारखान्याची जागा ही बत्तीस हजार दोनशे पाच सभासदांची जागा आहे. कष्टकरी शेतकऱ्यांची सर्वांची जागा आहे. निव्वळ त्या घरामध्ये पाच सहा मतं आहे म्हणून जर तुम्ही अशी ज्या जागा देत असाल तर आपलं भविष्य कुठे याचा विचार आपण सर्वांनी करा. कारण निव्वळ राजकारण म्हणून पाहणारी मंडळी या ठिकाणी आले, या लोकांच्या पासून आपण सावध राहा. तीन महिन्यामध्ये आपण राजकीय दृष्ट्या काय परिस्थिती झाली आपण पाहिलेलं आहे. किरोलीचं उदाहरण आपल्या सर्वांच्या पुढे आहे. मी सुद्धा आमदार होतो ना, आमदारकीचा वापर हा कोणाची अडवणूक करण्यासाठी, कोणाचा त्रास देण्यासाठी करत नसतो. ताकद असते त्या जागेमध्ये प्रचंड.
पण एखादी व्यक्ती जर अपघात झाला तर अपघात झाल्यानंतर वाहनावर गुन्हा झाला की वाहनवाल्याला फाशी होत नाही, पण त्याच्यावर गुन्हा दाखल करू नका. आणि आर्ग्युमेंट काय की ज्याचं निधन झालं तो कुठं आपला माणूस आहे, हे कुठे आर्ग्युमेंट होतं का? अहो, विरोधक जरी त्या ठिकाणी असला तर माणूस आहे त्या ठिकाणी. आणि मग अशा पद्धतीनं हे कामकाज सुरू आहे. आपण सर्व जाणकार आहात, सर्व पाचही तालुक्यामध्ये अतिशय चांगलं वातावरण आहे. मी तुम्हाला खात्री आणि विश्वास देतो की आपली कप अशी निशाणी आहे, ही निशाणी आपण आता या दोन दिवसामध्ये घराघरामध्ये जाऊन पोहोचवा. मतदान केंद्रावर गेल्यानंतर गडबडायचं नाही, दहा मतपत्रिका आपल्याला मिळतील. फक्त कपशी दिसेल तिथे त्या ठिकाणी आपण मतदान करा. पी डी पाटील पॅनलला पुन्हा एकदा काम करायला संधी द्या. मी तुम्हाला खात्री आणि विश्वास देतो की येत्या काळामध्ये ऊसाच्या बाबतीमध्ये आपली अडचण राहणार नाही, दराच्या बाबतीमध्ये आपण मागे राहणार नाही आणि चांगल्या प्रकारचा कारखाना आपण निश्चित त्या ठिकाणी पन्नास वर्ष झाल्यानंतर वेगळ्या क्षेत्रामध्ये जात असताना चांगल्या प्रकारची टेक्नॉलॉजी करून आपण चांगला चालवू अशा प्रकारची खात्री किंवा विश्वास या निमित्ताने देतो. खरं तर वाठारला सभा आपल्या या संध्याकाळी व्हायच्या, पण आता ही सभा आपली सकाळच्या वेळेला होते, त्यावेळी सुद्धा आपण सर्व इथे उपस्थित राहिला. सर्वांना अतिशय मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.